नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं वयदा दाढ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विद्यतीं पद्मासने संस्थिता वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदाम शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. यज्ञनारायण भगवान की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने श्री सर्वाईश्वर महादेव मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन यानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा आणि आजपासून शिवपंचायतन याग पाच मे असेल कदाचित एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली भगवान सर्वाईश्वराची प्राणप्रतिष्ठा मुहूर्त झालं. याच मुहूर्तावर वैशाख महिन्याच्या प्रतिपदेपासून सुरू झालेले यज्ञानुष्ठान आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा या भूमीत झाला. अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्यावेळेस झाला. त्यावेळेस एवढी जागा उपलब्ध नव्हती. जेवण्यासाठी संपूर्ण रस्त्यावर आडगाव नाक्यापर्यंत पंक्ती होत्या. इथलच्या यज्ञाच्या वेळेस आपल्याला बाबाजींनी वेरूळला ठेवलं होतं. वेरूळला यज्ञ असला का नाशिकला, नाशिकला यज्ञ असला का वेरूळला. फक्त संभाजीनगरच्या यज्ञाच्या वेळेस आपल्याला तिथंच थांबावं लागलं, तिथंच ठेवलं. जशी त्यांची आज्ञा असेल तसं त्याप्रमाणे. आणि म्हणून त्या ह्या वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य अनुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्वजण आलात. बंधू भगिनी, लहान थोर, बाळ गोपाळ, ज्येष्ठ वरिष्ठ सर्वांना आणि सर्वांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. सर्वाईश्वर महादेव मंदिरचे विश्वस्त श्री आदरणीय भाऊ पाटील, श्री दौलत पाटील, श्री चंदू पाटील, श्री शिवाजी पाटील, श्री मधुभाऊ जेजूरकर, सर्व सर्व विश्वस्त मंडळीच्या चरणी नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. बे भगवान श्री संतोषगिरीजी महाराज, श्री श्रवणगिरीजी महाराज, श्री जयरामगिरीजी महाराज, श्री अरुणगिरीजी महाराज, श्री राघवगिरीजी महाराज, श्री रमणगिरीजी महाराज, सर्व महाराज भे भगवंताच्या चरणी ओम नमो नारायणाय. भजनी मंडळाच्या चरणी जय जनार्दन. रामकृष्ण हरी जय हरी. प्रक्षेपण करणारे मंडळीला धन्यवाद आहे, नमस्कार आहे. सर्वांना नमस्कार करून आल्नफरादिशुद्धी मंत्रातील एक मंत्र असा आहे, आजपासून यज्ञ सुरू आहे आणि म्हणून देव आश्रमात गर्दी आहे. मुलांनी थोडंसं क उन्हाचं फिरू नये किंवा आश्रमात सकाळी दर्शन घेऊन येणे, इतर वेळेस गर्दी असते. एक मंत्र असा आहे, अहम क्रतुरहम यज्ञः स्वदाहा महमौषधम मंत्राह महमेवाज्य महमाग्निरहमुतम. भगवान श्री जनार्दनांनी श्रीमद भगवद्गीतेचा राजगुह्य योग नाम समजून सांगताना नवव्या अध्यायामध्ये हा श्लोक सांगितला आहे.
याच अध्यायामध्ये अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता प्रभुरेव च असं पण सांगितलं आहे. यज्ञ जो आहे अहम क्रतुरहम यज्ञ, अन्न फलार शुद्धी मंत्रामध्ये हा घ्यायचं कारण असं आहे, काल आपण पाहिलं की आपण जेवण करताना आपल्या पोटामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी आहे आणि तो अग्नी असल्यामुळं जसं अग्नी आज प्रदीप्त झाला की त्याच्यावर आहुती टाकली जाते, तशाच प्रकारचं अहम क्रतुरहम यज्ञ पोटामध्ये सुद्धा हा वैश्वानर अग्नीवर आपण आहुतीच टाकतो आहोत. आणि म्हणून द्या हो आहुती टाकताना जसं ब्राह्मण मंत्र म्हणतात तसं आपण जेवण करताना सुद्धा मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महमौषधम. जे आहुती टाकले जाते, तीळ आहे, जव आहे, तांदूळ आहे, वेगवेगळ्या प्रकारची दिव्य वनस्पती आहे आणि शुद्ध गाईचं तूप आहे, असं जे स्वधा ज्याच्यापासून सुगंध निर्माण होईल तो सुगंध त्या औषधी अर अर्जुना सर्व मी आहे, यज्ञ पण मीच आहे, यज्ञ पण नारायणच आहे, आहुती टाकणारा सुद्धा मामवंश जीवलोके, तो वंश भगवंताचाच अंश आहे. आणि जी आहुती टाकली जाते स्वदाहा महमौषधम, जी आहुती टाकली जाते ती माझ्या शक्तीने निर्माण होते जमिनीतून, आणि ती सुद्धा मीच आहे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महमौषधम, त्याच्यातले स्वाद आहे. तुम्ही आता भगर खातायत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ व्यंजन खातायत, मिष्टान्न खातायत, त्याच्यामध्ये जो स्वाद आहे, जी चव आहे ती सुद्धा मी आहे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महमौषधम, त्याच्यापासून जी औषधी तुमच्या शरीरामध्ये तयार होणार आहे, ज्या औषधीपासून तुमचं शरीर पुष्ट होणार आहे, कारण भूक हा रोग आहे, अन्न हे औषध आहे, त्याच्यापासून जे तुमच्या भूक शांत होणार आहे त्या दिव्य औषधानं अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महम औषधम, ही औषधी आहे. मंत्र अहमेवाज्य, मग ती आहुती सेवन करताना किंवा भोजन करताना मग मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे. उदर भरणो हे जाणे जे यज्ञ कर्म. समर्थाने सांगितलं की प्रत्येक घासागणित तुम्ही जर भगवंताचं नाम स्मरण करून खाल्लं तर ते पोट भरणार नाही, तो एक प्रकारचा यज्ञ आहे. आणि म्हणून देव अहम कृतोरहम यज्ञ स्वदाहा महम औषधम मंत्र महमेवाज्य, मंत्र म्हणून जर खाल्लं ना तर तो स्वाद नाही, ते मेवाज्य होईल, मग भाजी भाकर असले तरी. मंत्र महमेवाज्य महम अग्निरहम होतम, तो अग्निदेव मधला प्रसन्न होईल.
आणि अग्निदेव प्रसन्न झाला तर तुमचं जठर अग्नी प्रदीप्त असला तर पहा तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं राहील. हा खरा असते त्याचा भावार्थ आहे. पण एकच या ठिकाणी गुरुमाऊलीला अभिप्रेत आहे की भोजन करताना आणि मौन धारण करून ईश्वराचं नामस्मरण करून खाल्लं पाहिजे. रस, रसना आणि रसस्वाद. रस म्हणजे आपण जे आता अन्न खातो सहा प्रकारचं, रसना म्हणजे आपली जीभ, ती I love you रसना नाही, आता तुम्ही थंडी उन्हाचं पिता ती नाही, ही रसना आहे आपल्याला त्या चव सांगते. या जिभेवर आपल्या संशोधन सांगतात की चौवेचाळीस हजार बारीक बारीक स्नायू आहेत पहा तुम्ही, आणि त्या स्नायूमुळं ती काही क्षणात चव सांगते. पहा तुम्ही ताबडतोब सांगते, हे कडू आहे, आंबट आहे, गोड आहे. किती भगवंताची लीला आहे. आणि ही चांगली स्वच्छ पाहिजे, हिच्याकडून दुसरं काहीतरी हिला जे सहन होईल तेवढंच खाल्लं पाहिजे. हे मद्य पिता, दारू पिता, आणि त्यामुळं काय होतं, ते स्नायू संकुचित होतात, म्हणजे ते स्नायू काम करत नाही. तुम्ही टाका असं दारू खाली टाका आणि काडी ओढून दाखवा, पेटून जाते ती, इतकी त्याच्यामध्ये उष्णता, त्याला अल्कोहोल ते, मग ते दारू पिणाऱ्याला चव लागत नाही, काहीच नाही चव, त्याला तर भानातच राहत नाही, तर चव काय समजणार त्याला, काय खातो हे सुद्धा कळत नाही. जेवताना चांगलं पुरणपोळी आहे, खीर आहे, असं जेवण करताना अहो पुढं तोंड करून बसा, भिंतीकडे तोंड करू नका बसू असं सांगावं लागतं, भानातच राहत नाही. आणि त्या पुरणाची पोळीच्या ऐवजी टोपीच त्या खिरीमध्ये चुरून राहिला आणि बायकोला सांगतो अशी कशी काय पोळ्याची पोळी केली तुम्ही, इतकी कडक, ते चोरले जाईना. अरे वेड्या, ती पुरणाची पोळी नाही, ती तुझी डोक्याची टोपी आहे, तुझं डोकं बिघडलं. अशी अवस्था करून घेतली समाजानं द्यावं. जो मोले मदिरा पे मदिरा संगे नाचे गाय. मग अतिशय कडक किंवा गरम पदार्थ खाल्ल्यानंतर तिची चव घेण्याची शक्ती कमी होऊन जाते आणि वय परतवे, वय जसं जसं वाढतं तसं तसं तिची ती चव कमी, सगळंच इंद्रिय कमी कमीच होत चालतात. कानाला ऐकायला कमी येतं, डोळ्याला दिसायला कमी होतं, शरीर क्षीण होतं. पहिल्यासारखं जे जवानीमध्ये जे करतो ते वृद्धपणी करता येत नाही. आणि म्हणून ती जिव्हा जी आहे ती आपल्याला रसस्वाद सांगते. म्हणून नाथबाबा लिहितात की रस, रसना आणि रसस्वाद एकत्र आलं पाहिजे. म्हणजे रस म्हणजे आपण सेवन करतो तो कडू, आंबट, गोड, तिखट असेल, काय असेल ते असेल, ते नाही आवडलं तर बाजूला ठेवावं, पण त्याला नाव ठेवू नये. आणि सेवन करताना भगवंताचं रसना, भागवतामध्ये सांगितलं आहे की हा ब्रह्मरस आहे, घेई ब्रह्मरस काढा त्याने पीडा निवारेल. भागवत हा रस आहे. रस कसा? काल तुम्ही आंब्याचा रस खाल्ला, रस आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळाचा ज्यूस खातो, रस खातो, रस पितो. त्यानं काय होतं, आपल्या शरीराला पुष्ट असणारे पदार्थ आपण अन्न जर पचायला जड असतं आणि ज्यूस पचायला म्हणजे रस पचायला कमी ताकद लागते आणि त्यांना शरीरात लवकर पोषण शक्ती तयार होते. म्हणून आपण वेगवेगळ्या फळाचा रस, एखादा आजारी असला तर त्याला आपण वेगवेगळ्या प्रकारचे सूप खाऊ घालतो. ते डायरेक्ट आहे, हे अन्नापासून तयार होण्यापेक्षा ते तयार आधी जाते मध्ये. म्हणून स्वतः ही रसना आहे, रस जो आहे आपण जे खातो तो ही रसना त्याची चव सांगते. रस रसना आणि स्वाद ह्या एक झाला पाहिजे. एक होण्यासाठी केवळ आणि केवळ मौन धारण करूनच होऊ शकतं. तुम्ही जेवण करता करता काही बडबड केली, शिव्या दिल्या, हे दिलं, <clears throat> तसाच प्रकारचं जो त्या अन्नाचा जो स्वाद आहे, नीट लक्ष देऊन ऐका, त्या स्वादाबरोबर हे अवगुणमध्ये जातात, हेच अवगुणमध्ये जातात आणि मग तो रस तयार होताना स्वादा नाही राहणार. स्वदा हा महमौषधम, तो स्वाद नाही राहणार, त्याच्यामध्ये दिव्यत्व नाही राहणार, त्याच्यामध्ये पाचकता नाही राहणार, ते विकाराला निर्माण करेल. आ <clears throat> क्रोध करता करता जर खाल्लं तर क्रोधच निर्माण होईल. जसं रस तयार होतो त्यापासून रक्त तयार होतं, रक्तापासून वीर्य तयार होतं. आणि मग काय सांगितलंय, आहार तैसा ढेकर धातू तैसा विचार. जसं तुमचं धातू तयार होईल तसं तुमचा विचार तयार होईल. आणि म्हणून द्या हो, जेवण करता करता साधारणतः मौन धारण करून खाल्लं पाहिजे. चार ठिकाणी मौन पाहिजे, नीट लक्ष देऊ नये. जेवण करताना, जप करताना, पारायण करताना, प्रातर्विधीला गेल्यानंतर, आता तर काय महाराज तिथं सुद्धा फोन घेऊन, नंबर दोनला सुद्धा फोन घेऊन जातात. हे क्रिकेटची टीम चालू असते तर पिंट्या फोन घेऊन मध्ये गेला, कारण दुसऱ्या देशात चालू असतं, सकाळी तर तिकडं दिवस असतो, इकडं संध्याकाळ असते, असं काही तासाचा फरक असतो. तो मध्ये गेला, घरात एकच टॉयलेट. अरे बाळ्या कुठं गेला म्हणतो, गेला बाहेर. अरे मला पण जायचं. आजोबा उठले, अरे बाळ्या लवकर आवर, टक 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 केलं ते, लवकर आवर मला जायचं आहे. तो म्हणतो थांबव आजोबा, अजून दोन आऊट व्हायचे, अजून दोन बॉल शिल्लक आहे. अरे पण ती दोन बॉल तिकडे पितांबर व्हायची वेळ आली माझी धोतराचा. असं नाही, त्या ठिकाणी मौन पाहिजे. त्या ठिकाणी जर मौन धारण केलं नाही तर दात लवकर पडतात, ती दुर्गंधी आपल्या पोटात जाते. तुम्हाला भाषा सांगायचं आहे, ती निगेटिव्ह ऊर्जा आहे, म्हणून संडास पात्र जर असेल तर नेहमी झाकलेलं पाहिजे, संडासचा दरवाजा नेहमी लावलेला पाहिजे आणि ते चांगलं धुतलेलं पाहिजे. आता घरात सगळं बाहेर पूर्वी असायचं, बाहेर जावं लागायचं, शेतामध्ये जावं लागायचं. आता तर काय मग, आता माणसं बाहेर खातात, घरी येतात नंबर दोनला. पूर्वी असं नव्हतं, पूर्वी घरात खायचे आणि बाहेर जायचे नंबर दोनला, शेतात जावं लागायचं. इथंसुद्धा नवीन नवीन. आणि म्हणून देह त्या ठिकाणी मौन पाहिजे. पारायण करताना, विधी करताना, पूजा करताना मौन पाहिजे. आणि मौन धारण केल्यानंतर मौन सर्व साधनार्थ साधने, श्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर मौन आहे. आणि मौनामुळं खूप प्रकारचं पाप कमी होऊन जातं. आणि म्हणून जेव्हा जरी राग आला तुम्हाला तर मौन असलं तुम्ही काय व्यक्त करणार आहे? काहीच व्यक्त करू शकत नाही. करताना फक्त काय करणार. म्हणून आमटी वाढायला लागेल. स्वादाच्या स्वाद जो आहे, पुढचा श्लोक भगवंताने सांगितलं की अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता प्रभुरेव. हा सुद्धा यज्ञच आहे, जेवण करणे हा सुद्धा यज्ञच आहे. आणि आता हा हा द्रव्य यज्ञ आहे, उद्या, उद्या आजपासून सुरू झाला. यासाठी द्रव्य खर्च करावं लागतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे दिव्य औषधी, होम पुडा वगैरे टाकून उद्यापासून स्वाहा सुरू होईल. तशाच प्रकारचा देव आपण सुद्धा हा दररोज यज्ञ करतो. आणि हा यज्ञ करताना जसं ब्राह्मण मंत्र म्हणतात तसं आपण घासागणित जर तो स्वाद ब्रह्मरस करायचा असेल, तो स्वाद भक्तिमार्गाचं भक्तिमार्ग रसामृत करायचा असेल तर मात्र भगवंताचं नामस्मरण करून खाल्लं पाहिजे. जसं भागवत हा ब्रह्मरस आहे, गीता हा ब्रह्मरस आहे. गीता गंगोदकम पित्वा पुनर्जन्म न विद्यते. जसं गीता हे गंगोदक आहे, गंगोदकाला अमृताची उपमा आहे. तसंच प्रकारचं आपल्या जे खातो त्याची जर स्वादा म्हणजे अमृताची उत्पत्ती जर करून घ्यायची असेल आपल्याला, त्याचं जर अमृतामध्ये परिवर्तन करून घ्यायचं असेल तर आपण मौन धारण करून भगवंताचं नाम, तुम्ही ज्या देवताचे तुम्हाला मंत्र असेल तो मंत्र म्हणून बहुतेक लोक आणि मौन धारण करून खातात. महात्मा गांधीसुद्धा जरी ते सामाजिक जीवनामध्ये होते तरी परंतु त्यांचं जीवन आश्रमी होतं. जेवण करताना ते मौन धारण करायचे आणि दर सोमवारी मौन धारण करायचे. मौनामुळे विचारशक्ती वाढते, कर्मधर्म संयोगानं. सोमवारच्या दिवशी कस्तुरबाचं महानिर्वाण झालं, त्या दिवशी मात्र त्यांनी मौन सोडलं. कस्तुरबा त्यांनी सांगितलं, हे कस्तुरबा, मला आता मी तर जेलमध्ये आहे, तुझी तुला श्रद्धांजली देण्यासाठी माझ्याजवळ काही नाही, पण माझं व्रतच ही माझी संपत्ती आहे, माझं व्रतच माझं सर्वस्व आहे, म्हणून मी आज तुझ्यासाठी मौन सोडतो. काय विचार आहे महाराज? महात्मा गांधीकडे विचार म्हणून पहा.
काय विचार त्यांचे, मग सगळ्या क्षेत्रातले, आर्थिक क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले, रघुपती राघव राजाराम भजन नेहमी, राम श्रीराम जय राम जय जय राम रघुपती राघव राजाराम, सगळं सगळं सगळ्या क्षेत्रातला विचार फार चांगला होता त्यांचा. आणि म्हणून द्या हो हा मंत्र हमहमेवाज्य महम अग्निरहमुतम. आपण जेवण करतो म्हणजे हा काही नुसतं पोट भरायचं काम नाही आहे, ते एक प्रकारचं यज्ञ आहे. आणि त्यामध्ये आहुती टाकताना जसं ब्राह्मण मंत्र म्हणतात तसं भावार्थ हाच आहे की आपण सुद्धा मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे. घ्या पाणी हातात. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्यं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहममेवाज्य महमाग्निरमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना यज्ञशिष्टाशना संतो मुच्यन्ते सर्व यज्ञशिष्टामृतभुज यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशुभजाय प्रसन्नते तशु यशो बुद्धि परिवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया गंगा मैया की जय. सीत आज एक दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनानिमित्त गुरुवार पंगत करते, दुपारची पंगत करते आहे विलास लिंबा जाधव म्हणजेच बापू नाशिक आणि त्यांचे जोडीदार आहे सुनील शांताराम पाठक कोपरगाव. या दोन सद्ग्रस्तांची पंगत आहे. त्यापैकी विलास भाऊ जे आहेत बापू म्हणून आपल्या आश्रमामध्ये बऱ्याच वर्ष त्यांनी कार्यालयामध्ये सेवा केली आहे, ते आहे. आणि त्यांचे जोडीदार आहे सुनील शांताराम पाठक कोपरगावचे आहे, त्यांची आज पंगत आहे. ते जर आले असतील तर श्री सर्वाईश्वर मंदिराच्या विश्वस्त मंडळामधील सर्व सदस्यांनी त्यांचा सत्कार पूजा करणं, भाऊ पाटील असेल, चंदू पाटील असेल किंवा शिवाजी पाटील असेल, दौलत पाटील असेल, आले असेल तर या तुमचं पूजन किंवा बाबाजींचा प्रसाद घेऊन जा, ही विनंती आहे. मुलांनी ऊन खूप पडलेलं आहे, उन्हात फिरू नका. डॉक्टरची गाडी आली असेल तर तुम्हाला कोणाला त्रास होत असेल तर त्यासाठी गोळ्या औषध घ्या, पण मुळात फिरूच नका. संध्याकाळच्या वेळेस आलं तर चालेल, पण दुपारच्या वेळेस इकडं तिकडं फिरणं चांगलं नाही. लहान लेकराला सांभाळा. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
पाऊले चालत भोवताली तुला साद घाली कुणी खूण.